राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मागं बऱ्याचशा कमेंट आल्या की बाबा आम्हाला तुमचे पिकं पाहिजेत. तर मित्रांनो, ह्या वर्षी पाणी खूप कमी असल्यामुळं तुम्ही लागवड सीड बॉल पद्धतीने लागवड कशी केली ती मी गव्हाची ती पण दाखवली होती. तर आता गहू काढणीच्या अवस्थेत जवळपास आलेला आहे. तर मागच्या आठवड्यात वेळच भेटला नाही व्हिडिओ काढायला. तर आज मी तुम्हाला हा माझा बन्सी गहू दाखवतोय. तर बरेचसे शेतकरी बांधव म्हणले होते की बन्सी गहू पांढऱ्या कुसळ हे ते असतात. तर मित्रांनो, काही काही बियाणं विक्रीसाठी काही पण बोलतात, पण बन्सी गव्हाची ओळख कशी करायची हे तुम्हाला दाखवतो. हे जे गहू आहे, ह्या गव्हाची जी वंबी असते, ह्याचे जे केसर आहेत ते काळे पडलेले असतात बघा, काळे असतात. आणि जे पांढरे असतात ते बनशी नाही. ह्याचे बघताय तुम्ही, ह्याचे काळे दिसतात आपल्याला. त्याच्यामुळं बनशी गहू बियाणं घेताना एकच काळजी घ्यायची की त्याचे जे काळ्या कुसळाचे म्हणतात ना, काळ्या कुसळाचा बनशी, तेच बनशी असते, पांढऱ्या कुसळाचा बनशी नसते. फक्त बियाणे विक्रीसाठी आता काही पण म्हणालेत. तर आपल्याला बियाणे घेताना सुद्धा काळजी घ्यायची किंवा काळ्या कुसळाचंच बनशी गहू आपल्याला घ्यायचा आहे. तर हे बनशी गहू काढणीच्या अवस्थेत आला आहे. आणि हे चंदापेशी आहे. चंदापेशीच्या पांढऱ्याच वंबे असतात, म्हणजे पांढरेच केसर असतात. हे चंदापेशी गहू चांगला आलेला आहे. आणि एवढं पाणी कमी असताना सुद्धा मध्ये भेगा पडलेल्या आहेत. बघताय तुम्ही, पूर्णपणे भेगा पडलेल्या आहेत. पण ओलं फक्त त्याच्या बुडालाच आहे, पाणीच कमी आहे ह्यावर्षी माझ्याकडे. हे गहू आहे, मध्ये राजगिरा, ज्वारीचे धांड तिकडे बघताय तुम्ही, मका पण आहे असं. तिकडे शेत तलाव आहे, पूर्ण नाही झाला आणखी. इकडे ज्वारी, आता ज्वारीला पाणी दिले काय आता थोडं. हे देशी वाटाणा बघताय तुम्ही, छोट्या छोट्या शेंगा असतात, बारीक ह्याच्यात बारीक दाणे निघतात बघा, बारीक दाणे खायला एवढं एवढा चवदार आहे, खूप म्हणजे खूपच चवदार आहे. हे हळद आहे, तिकडं थोडासा ऊस ठेवलेला आहे जनावराला. आणि ती बहुवार्षिक तूर आहे. हे बहुवार्षिक तूर आहे बघा. हे बाय, पहिलं उत्पन्न निघालं मित्रांनो ह्याचं 9 क्विंटल आणि वर निघाले बघा, 50-60 किलो निघाले, म्हणजे 9.5 क्विंटलच्या पुढे निघाले. तर तुम्ही बघताय एकदम चांगली फुटलेली. आता ही नाही म्हणलं तरी एक महिन्यात काढायला येते बघा पुन्हा दुसऱ्यांदा. तर ह्याला आणखीन काही सुद्धा दिलेलं नाही. हे काही काही शेंगा आहेत. होय.
तर आपल्याला हे बहुवार्षिक सारखे पिकं जर घेतले तर आपल्याला खूप असा फायदा होते. त्याच्यामुळं आपल्याला बहुवार्षिक पिकं काय घ्या आणि आच्छादन खूप महत्त्वाचं आहे. आता बरेचसे शेतकरी बांधव म्हणले होते की आम्हाला दुसऱ्यांदा जर तूर ठेवायची म्हणल्यावर खाली, आता तुम्ही बघताय हे खाली किती, हे बाई, ह्याचे किती एक आच्छादन झालेले. ह्याला पाणी आता पाऊस मध्ये पडला होता बघा, आता 8-10 दिवसाखाली, तर त्याच वेळेस पाऊस पडला होता. म्हणजे ओलावा तेव्हापासून तसंच आहे बघा. मध्ये एक पण पाणी दिलं तर तरी पण व्यवस्थित झाली. तर ह्याचा पैसा असा भेटतोय की मेमध्ये पैसा भेटून जातोय, कारण मेमध्ये आपल्याकडे शेतकरी बांधवाकडे पैसा येणारं साधन कोणतंच नसतं मेमध्ये. आणि पलीकडे आंबा बाग तर तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळं आपल्याला ही अशी जर पिकं घेत राहिलो तर आपल्याला खूप असा फायदा होत आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला पैशाची अडचण असते त्याच वेळेस आपल्याला पैसा भेटून जात आहे. तर मित्रांनो, एवढे माझे पीक आहेत. यावर्षी पाणी कमी असल्यामुळे जास्त काही मला दाखवता येणार नाही आणि बडाया मारण्यात अर्थ नसते. तर मित्रांनो, तुम्हाला पिकं कशी वाटली त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक पण करा बरं का, म्हणजे जेणेकरून मला समाधान भेटते काहीतरी केल्याबद्दल आपल्या शेतकरी बांधवासाठी. तर पुढच्या आठवड्यापासून नियमित व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करेन मित्रांनो, नवीन नवीन माहिती. तर अशीच माहिती तुमच्याकडे काही अनुभव असतील तर ते पण शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना त्याची मदत होईल. इथं खोडवा ऊस आहे हे. यातली पाचरेट वगैरे काय काढील नाही बरं का, जशाला तशीच आहे अशी. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद.